तर नमस्कार मित्रांनो, तर सर्वांना माझा जय बाळूमामा. श्री बाळूमामा देवालय आदमापूर या ठिकाणी मी संत बाळूमामाच्या दर्शनासाठी आज आलेलो आहे. आणि आजचं येण्याचं कारण म्हणजे शंभो महादेवाची महाशिवरात्री आहे आणि आजची रात्र ही महारात्री आहे, म्हणजेच महाशिवरात्री आहे. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही किती मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झालेली आहे. बाळूमामाचं जे मैदान आहे समोरचं, ते संपूर्ण मैदान बाळूमामांच्या भाविक भक्तांनी आज भरून गेलेलं आहे. महाशिवरात्री आहे आणि उद्याच्याला अमावस्या आहे, उद्यापासून अमावस्या चालू होणार आहे. पण जी गर्दी अमावस्याला असती ती अमावस्येच्या अगोदरच त्याचप्रमाणे गर्दी झालेली आहे महाशिवरात्रीमुळं. तर आम्ही हे म्हणलं आज महाशिवरात्री आहे, तर सकाळी उठल्या उठल्या आधी घरी महादेवाला गेलो. महादेवाचं दर्शन करून झाल्यानंतर मग दुपारी आम्ही बाळूमामांच्या दर्शनासाठी आदमापूरला आलेला आहे. आणि घरनं आम्ही बारा एकच्या दरम्यान निघालो, तर आम्हाला वाटलं की बाळूमामांची आरती आम्हाला संध्याकाळची घावल, पण आरती काय बाळूमामाची आम्हाला घावली नाही, कारण आम्हाला आदमापूरला यायला उशीर झाला थोडा. तर आठ वाजता आम्ही इथं पोचलो होतो, तोपर्यंत आरती होऊन गेलेली होती. तरीही व्यवस्थितपणे बाळूमामांचं स दर्शन झालं. धन्यवाद.